यंत्रणा असावीत याचा विचार करायला लागले. आणि त्यावेळेला ज्यांनी वाफेच्या इंजिनाचा शोध लावला,
हं.
जेम्स what, त्याचा एक वंशज वॉटसन what म्हणून तो सरकारच्या संशोधन विभागामध्ये काम करत होता.
हो.
त्यांनी ह्या रडारचा शोध लावला.
हं.
आणि त्यासाठी त्यांनी कोणतं तत्व वापरलं असेल? वटवाघळांचं.
अच्छा.
वटवाघळं अशी एक समजूत आहे की वटवाघळांना दृष्टी नाही, ते आंधळे असतात, त्यांना डोळे नसतात. चुकीचं आहे, त्यांनाही डोळे असतात, दिवसा उजेडी ते पाहू शकतात, पण रात्रीच्या अंधारात त्यांना दिसत नाही. आणि विशेषतः वटवाघळं ही निशाचर आहेत, म्हणजे रात्रीच्या वेळेस ते जास्त संचार करतात. तर त्यासाठी मग आपण जिथे आहोत, आपल्या वाटेत काही अडथळा आहे का, काही झाड आहे का, काही इमारत आहे का, काही पर्वत आहे का, हे कसं शोधायचं? तर त्यासाठी वटवाघळं, ज्याला इको लोकेशन म्हणतात, त्या तत्वाचा वापर करतात.
अच्छा.
ही वटवाघळं चित्कार करतात. तुम्ही कित्येक वेळा ऐकले असतील, वटवाघळं फार जोरान चित्कार करतात, कर्कश आवाजात. तो चित्कार, जो आवाज होतो, त्या ध्वनीची जी लहर असते ती पसरत पसरत जाते आणि समोर जर काही अडथळा असेल तर त्याच्यावरून परावर्तित होऊन परत त्याच्यापर्यंत पोचते.
हं.
तो प्रतिध्वनी ऐकून वटवाघळांना कळतं की समोर काहीतरी अडथळा आहे, कशा प्रकारचा आहे.
अच्छा.
तर ह्याचा उपयोग आपण का न करून घ्यावा? पण ध्वनी लहरी असतात, त्यांच्यामध्ये तेवढी शक्ती नसते. तुम्ही किती मोठ्याने ओरडणार, भले त्याच्यावर तुम्ही लाऊडस्पीकर लावलात तरी त्याला मर्यादा आहेत.
बरोबर.
आकाशात उडणारी विमानं फार उंचीवर असू शकतात. म्हणून त्यांनी मग आता काय करायचं, तर त्यासाठी रेडिओ लहरी वापरायचा प्रयत्न केला.
हं.
त्यांच्यामध्ये जास्त पॉवर शक्ती असते, जास्त पॉवर असते. म्हणजे आपण रेडिओ ट्रान्समिशनसाठी ज्या लहरी वापरतो त्या रेडिओ लहरी, तर त्यांचा वापर करून त्या जर गेल्या आणि समजा समोर विमान आहे तर त्यांच्यावरून त्या परावर्तित होऊन परत इथे येतील. मग त्यासाठी त्यांनी मोठमोठे अँटेना बांधायला सुरुवात केली.
हं.
सुरुवातीला टॉवर्स बांधले होते, पण टॉवर्सवरनं त्यांना तेवढा प्रतिध्वनी घेता येईना, शक्ती त्यांची कमी पडायला लागली. त्याने विशिष्ट प्रकारचे अँटिना बांधायला सुरुवात केली, असे गोलाकार तुम्ही आज पाहता याच्यावर. आणि त्याच्यावरनं जो प्रतिध्वनी येतो तो प्रतिध्वनी स्वीकारून त्यापासून त्याची माहिती मिळवायला सुरुवात केली.
अच्छा.
त्याच्यात मग विकास झाला की केवळ नुसता प्रतिध्वनी आल्यामुळे समोर काय वस्तू एवढंच समजेल, तेवढं समजून उपयोग नाही, तुम्हाला किती अंतरावर हे कळलं पाहिजे. मग ते कसं समजायचं, तर त्या रेडिओ लहरींची जाण्याची गती जी असते, त्याचा जो वेग असतो, त्या वेगानुसार प्रतिध्वनी मिळायला किती वेळ लागला याचं गणित करून मग अमुक अमुक अंतरावर तो काहीतरी अडथळा आहे. मग तो काय आहे, विमान आहे का दुसरी एक इमारत आहे, ह्याचा विचार सांगणे, त्याचा आकार उकार, बरं ती वस्तू जी आहे ती स्थिर आहे का चल आहे ते कळायला हवं.
ते पण कळायला हवं. बरोबर.
तर मग ते कसं समजायचं? तर त्यासाठी आणखी एक उपयोग आहे ज्याला डॉपलर इफेक्ट म्हणतात. तुम्ही जर कोणत्याही रेल्वेच्या फलाटावर उभे असलात आणि दुरून एक गाडी येते, ती गाडी आपली शिटी वाजवते, ती तुम्ही ऐकता, ती दूरवर असते त्यावेळी तुम्हाला ती ऐकू येते. ती गाडी जसजशी जवळ येऊ लागते तसं त्या शिट्टीचा आवाज जास्त कर्कश व्हायला लागतो, म्हणजे तशी वारंवारता वाढते आणि ती आपल्यापासून दूर जायला लागली की ती परत मूळ पदावर यायला लागते.
हो.
म्हणजेच तिच्या चल असण्यावरून त्या लहरींच्या काही गुणधर्मांमध्ये फरक पडतो.
अच्छा.
याला डॉपलर इफेक्ट म्हणतात.
बर.
या डॉपलर तुम्ही ऐकलं असेल की मुंबईमध्ये
डॉपलर टेस्ट वगैरे करतात.
तो हा एको डॉपलर टेस्ट करतात, पण इथे डॉपलर, त्याचा डॉपलर रडार हवामान खातं त्याचा उपयोग करतं फार.
अच्छा.
मुंबईमध्ये असे डॉपलर रडार बसवले आहेत की बसवायचे आहेत अशी काही बातमी तुम्ही ऐकली असेल काही वर्षांपूर्वी.
हो, बरोबर.
तर हे कशासाठी? तर त्यामुळे वाऱ्याचा वेग किती आहे, कोणत्या दिशेनं वारा येतोय, तर ह्यांची गती काय आहे, किती वेगानं ते पुढे सरकत आहेत. वादळ झालं तर त्या वादळामुळे वादळ किती वेगानं, वादळाचे दोन वेग असतात बघा, एक वादळ किती वेगानं पुढे सरकतंय हा एक वेग, आणि त्या वादळात जे वारे आहेत त्या वाऱ्यांचा वेग किती, हे दोन वेगळे वेगळे वेग आहेत.
अच्छा, तो वेगळा. बरोबर.
वाऱ्यांचा वेग भन्नाट असतो चक्रावर्तांचा, पुढे सरकण्याचा वेग त्या मानाने कितीतरी कमी असतो. तर हे मोजणं यासाठी रडारचा उपयोग केला जातो.
आणि त्या रडारची प्रेरणा वटवाघळावरनं घेतली.
वटपकडामध्ये.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे. बी. जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम, पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे. बी. जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी. भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे J. B. Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा J. B. Joshi research foundation.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा, जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना यासंबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी 6 वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी 6 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच DD सह्याद्रीवरचा आमचा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी 6:30 वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी 1:30 वाजता फक्त DD सह्याद्रीवर.
फक्त DD सह्याद्रीवर.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
जपानमध्ये ज्या ट्रेन चालतात, शिकानसेन किंवा फ्रान्समध्ये बुलेट ट्रेन वगैरे.
फार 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 चांगली आठवण करून दिलीत. शिंकानसेन या नावाची जपानमधली बुलेट ट्रेन आहे, अतिशय वेगवान आहे ती.
हो हो.
त्या ट्रेन सुरू झाल्या, वेग गाठायला लागल्या, व्यवस्थित चालू होत्या. पण त्यांच्या पुढे एक अडचण आली, एक अडचण म्हणण्याची एक समस्या आली की ह्या गाड्या जेव्हा एका बोगद्यात जात असत किंवा बोगद्यातून बाहेर पडत असत त्यावेळेला त्या जात असताना आणि बाहेर पडताना स्फोट झाल्यासारखा आवाज व्हायचा, त्याला सॉनिक बूम म्हणतात.
काय? हं, हं, हं,
म्हणजे ध्वनीच्या वेगापेक्षा काहीतरी मोठं वेगाने गेल्यानंतर मोठा स्फोट झाल्यासारखा आवाज येतो, तो आवाज यायचा. त्यामुळे सगळे आसपासचे लोक विचलित व्हायचे, घाबरायचे, काय काय चाललंय, काय हे स्फोट कशामुळे होतोय हा. तर ती जी गाडी जायची त्याची इंजिनं जी होती ती आपल्या सध्याच्या इंजिनासारखी पुढे अशी जवळजवळ सपाट असलेली, ती जेव्हा त्या बोगद्यात शिरायची त्यावेळेला बोगद्यातली हवा एकदम दबली जायची वेगानं, किंवा बोगद्यातून बाहेर पडताना दबलेल्या वेगापासून ते एकदम खुल्या हवेत येत असत.
हं.
त्यामुळे पॉवर वेव्ह तयार व्हायच्या, तरंग तयार व्हायचे ते, आणि त्या तरंगांच्यामुळे तो स्फोट व्हायचा, तो आवाज यायचा बँग.
अच्छा. तो आवाज यायचा, बँग बँग यायचा.
तर तो कसा आटोक्यात आणायचा, त्याला कसा थांबवायचा आवाज येण्यापासून, हे करताना मासाहारू नाकात्सू नावाचा इंजिनियर होता त्या प्रकल्पावर काम करणारा, त्याच्याकडे ही समस्या आली.
बर.
तो विचार करत असताना त्याने एकदा पाहिलं, खंड्या पक्षी उंचावरून एकदम सूर घेऊन पाण्यात शिरतो आणि बरोबर मासा पकडून परत वर जातो, असाच अफाट वेगानं येत असतो तो.
हो.
आता जेव्हा तुम्ही पाण्यात उडी घेता, स्विमिंग पूल असो, नदी असो, पोहण्यासाठी उडी घेता, तेव्हा काय होतं, तुम्ही जेव्हा पाण्यात येता त्यावेळेला एकदम पाणी उसळतं, मोठा स्प्लॅश होतो आणि तिथलं ते पाणी फार खळबळ माजते, त्यामुळे मग खालचं व्यवस्थित दिसत नाही.
हं. बरोबर. दिसत नाही.
तसा दगड फेकला तरी हे होतं, पण खंडा पक्षी जेव्हा शिरतो पाण्यात तसं होत नाही, पाणी उसळत नाही, स्प्लॅश होत नाही. हे कसं होतं? त्या खंडा पक्षाला हे कसं साध्य करता येतं, जसं त्यांना अभ्यास केला. त्यात त्याला असं दिसून आलं की खंडा पक्षाची चोच आहे त्याची निमुळती आहे बघा,
बरोबर.
लांब लचक आहे आणि निमुळती आहे. तर तो जेव्हा झेप घेतो त्यावेळा तो चोचीद्वारे प्रथम पाण्यात प्रवेश करतो, त्याचं शरीर नाही प्रवेश करत पडतो,
हं. बरोबर.
आणि त्यामुळे तो जे उफाळणं आहे, त्याचं उसळणं आहे पाण्याचा स्प्लॅश तो होत नाही.
हां, स्प्लॅश आहे तो उडत नाही.
मग त्यांनी असा विचार केला, याचाच आपण या तत्वाचा उपयोग आपण का करून घेऊ नये, म्हणून मग त्या गाड्यांचा जे पुढचा भाग होता
तो निमुळता आहे असा.
तो त्याचं नाक असं निमुळतं केलं गेलं,
अच्छा, हां. चित्रामध्ये दिसतंय वेगळ्या प्रकारचं.
दिसतंय असं निमुळतं झालेलं आहे त्या नाकाचं. ते झाल्यामुळे मग तो आवाज येणं थांबलं.
हं. मग विमानाचं पण असंच काहीसं आहे का? पक्ष्यांच्या शरीररचनेवरनं केले गेलं?
अगदी अगदी उत्तम. पक्ष्यांना पाहून आपणही पक्ष्यांसारखं आकाशात उडावं, विहार करावा, ही कल्पना कोणाला येते?
उडावं. अशी कल्पना सुचली.
आपण लहान असताना आपल्यालाही वाटतं असं म्हणून, अरे आपल्याला उडता आलं तर किती मजा होईल.
बरोबर.
मग त्यावेळेला परिकथांमध्ये तुम्ही परिसारखे पंख लावता आणि उडता घेता प्रयत्न करता, स्वप्नामध्ये उडाले.
पंख लावून वगैरे आकाशात उडाले. हां. स्वप्नामध्ये उडाले. <chuckles>
तर इथे सुरुवात झाली 15-16व्या शतकात. लिओनार्दो दा विंची
हो. संशोधक शास्त्रज्ञ.
हे एक व्यक्तिमत्व असं आहे की ज्यानं मनुष्य प्राण्याच्या सर्जनशीलतेच्या दोन आविष्कार क्षेत्रांमध्ये तितक्याच सराईतपणे फिरती केलेली आहे. तो उत्तम चित्रकार होता. मोनालिसा हे त्याचं फार प्रख्यात चित्र, किंवा the last सपर प्रख्यात चित्र त्याचं.
हो. हो.
उत्तम दर्जाचा चित्रकार होता तो, पण त्याचबरोबर तो उत्तम वैज्ञानिकही होता. त्याचं विट्रुव्हियन मॅन म्हणून म्हणजे मानवी शरीराचं जे आकार आहे, उकार आहे, निरनिराळे हात किती लांब असतील, पाय किती लांब असतील, कंबर केव्हापासून सुरुवात होईल, याची सगळी मापं घेऊन त्यांनी त्यापासून एक आदर्श मॅन, विट्रुव्हियन मॅन त्याचं चित्र तयार केलेलं होतं.
शरीर विज्ञान.
गोल्डन रेशो म्हणतात त्याला, निरनिराळे जे रेशो आहेत आपले जे, ते त्यांनी हे केलेले होते
अच्छा.
त्याचा वापर असाही होतो. तर त्यांनी या पक्ष्यांकडे प्रथम पाहिलं, पक्षी कसे हे करतात, म्हणून त्यांनी पक्ष्यांचं शरीर जे अनॅटॉमी त्यांचं, त्यांची चित्र केली.
हं. हं.
जमिनीवर असताना, उड्डाण करताना, उतरताना किंवा आकाशात विहार करताना.
पहिल्यांदा त्याला काय दिसलं तर जमिनीवर असताना त्यांचे पंख मिटून घेतलेले असतात. ज्यावेळेला उड्डाण करतात त्याच वेळेला हळूहळू ते पंख पसरवतात आणि आकाशात मग असे स्वच्छंदपणे विहार करताना पंख दोन्ही असे पसरलेले असतात, अंगापासून अंगाशी चिकटलेले नसतात. त्याचबरोबर त्याला वर उडताना तो पंख फडफडावतो. का फडफडावतो तो? तर त्या पंखांच्या फडफडवण्यामुळे त्याच्या खालची जी हवा आहे ती हवा दाबली जाते, वरची तेवढी दाबली जात नाही आणि त्यामुळे या पंखाखालची हवा आणि वरची हवा यांचा जो दाब आहे त्या दाबामध्ये फरक पडतो.
आणि वरची हवा याच्यामधल्या पॉकेटमध्ये तो
खालची हवा दाबली गेल्यामुळे तिथे जास्त दाब निर्माण होतो, वरच्या हवेचा दाब त्या मानाने कमी असतो.
कमी असतो,
आणि निसर्गाची एक मूळ प्रवृत्ती आहे की जास्त दाबाकडून कमी दाबाकडे जायचं, त्यामुळे त्या पक्षाला आपोआपच एक लिफ्ट मिळते.
लिफ्ट मिळते. बरोबर.
मग याचा उपयोग करून विमान बांधणीचं तत्व त्यांनी तयार केलं. त्यांनी स्वतः विमान नाही तयार केलं, पण ही सगळी तत्व, ही जी सूत्र आहेत वैज्ञानिक सूत्र, त्यांचा अभ्यास करून ती व्यवस्थित त्यांनी लिहून ठेवलेली आहेत. त्यांचा वापर करून मग राईट ब्रदर्सनी पहिलं विमान तयार केलं.
विमानाचा शोध लागला. बरोबर.
म्हणजे आज गुरुत्वाकर्षणावर मात करून अवाढव्य विमान आहेत अनेक मोठ्या आकाराची, ती हवेत उडू शकतात, क्रूज अल्टिट्यूडवर म्हणजे तरंगू शकतात, तिथे संथपणे पुढे जाऊ शकतात ती. पण त्यासाठी त्यांना प्रथम लिफ्ट मिळायला आवश्यक असतं, उडण्याची शक्ती निर्माण होणं आवश्यक असतं.
थ्रस्ट ज्याला म्हणतात.
हां, तो थ्रस्ट तो त्या तसं उतरताना सुद्धा ते उलटा करायला पाहिजे.
बरोबर.
ते हे विमानाचं तत्व जे आहे, मूळ तत्व उडण्याचं, ते पक्ष्यांचं निरीक्षण करून आपण त्यांच्यापासून घेतलेलं आहे उष्ण.
पक्ष्यांच्या साधर्म्यात आहे.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan परिषदेचा एक अनोखा उपक्रम, शनिवारी विज्ञानवारी. 2017 पासून सुरू असलेल्या या उपक्रमात दरवर्षी 450 महाविद्यालयीन आणि 11,000 शालेय विद्यार्थी सहभागी झाल्याची रेकॉर्ड ब्रेक नोंद. आणि गेली 3 वर्ष प्राज इंडस्ट्रीज कडून शनिवारी विज्ञानवारीला आर्थिक सहाय्य देखील. Marathi Vidnyan Parishad आणि प्राज इंडस्ट्रीज लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येणारा खास उपक्रम शनिवारी विज्ञानवारी.
सगळ्यात स्वस्त असलेलं आणलंय बघ.
वा वा वा. दरवेळी पशु आहारावर मोठ्या प्रमाणात बचत करता.
पण हे उत्पादन कमी होतंय, त्याचं काय?
म्हणूनच बायकोचा एका सल्ला, मनापासून खाऊ घाला फक्त कपिला, देशाचा नंबर 1 पशु आहार.
नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपलं स्वागत करते. संघर्ष, संधी आणि सिद्धी जाणून घेऊया यशस्वी उद्योजकांच्या कथा त्यांच्या शब्दात. स्वप्न बघा, मेहनत करा आणि यशस्वी व्हा. जाणून घेऊया उद्योग जगतातील यशाचं गुपित थेट त्यांच्या शब्दात. मराठी उद्योजकांचे प्रेरणादायी प्रवास पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर दर शनिवारी रात्री 8:30 वाजता.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुतकर्ता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
पॅकेजिंगच्या याच्यामध्ये सुद्धा आता जे वेलक्रो अलीकडे मोठ्या प्रमाणावर वापरले जातात, तर त्याचं पण असंच काहीतरी गमतीदार उदाहरण आहे.
हो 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 तर हे सुद्धा अशाच एका वैज्ञानिकाला आढळलं. तो मला वाटतं अमेझॉनच्या जंगलामध्ये असा फिरत होता आपल्या कुत्र्याबरोबर.
बरं.
ते एके ठिकाणी त्याला आपला कुत्रा अडकलेला दिसला.
हो.
त्यांनी पाहिलं तसं काही आसपास नव्हतं, का अडकून पडलाय तो? त्या कुत्र्याला तो झगडत होता कुत्रा, पण त्याला झगडताच नव्हतं, तो कशाला अडकून पडलाय? तर तिथे एक फूल होतं, त्या फुलाला असे अँटेनासारखे लांबलचक काटे म्हणा, त्याची शेपटं म्हणा असे पुढे आलेली होती अनेक. आणि त्या यांच्या अँटेनाच्या शेवटी असा आकडा होता, हुक. आणि तो हुक त्या कुत्र्याच्या शरीरावर जे लव होते, जे केस होते, त्या केसांच्या वेटोळ्यामध्ये अडकून पडला बरोबर. आणि असे अनेक ते हे होते, ते एकत्र असे अडकून पडल्यामुळे त्यांचा घट्ट असा जोड तयार झाला, लॉकिंग झालं.
लॉकिंग झालं असं.
आणि त्यातून मग तो कुत्रा काही पटकन सुटू शकला नाही.
ओके.
त्याला ते प्रयास करून ते एक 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 काढून त्याला हे करावं लागलं. मग ह्याच तत्वाचा वापर करून आपण एखादा फासनर ज्याला म्हणतो, कारण आज तुम्हाला जर काही दोन गोष्टी तर साधं बूट तुम्ही घातलाय, तो बांधण्यासाठी तुम्ही नाडी वापरता, ती नाडी न वापरता जर जोड करता आला सहजगत्या तर किती छान होईल, असा विचार करून वेलक्रो तयार झालं.
हो.
मग त्याचे अनेक उपयोग झाले. शर्टच्या बटनाच्या ऐवजी तुम्ही वेलक्रोच्या दोन पट्ट्या लावा, वरून काही दिसणार नाही तुम्हाला, वरून सपाट दिसेल.
हो.
बटनामध्ये तुम्हाला बटणं जरी दिसतात, ही बटणं मुळीच दिसणार नाहीत, आत लपली जाईल त्यात ते वेलक्रोचे दोन. एवढंच काय, पण या वेलक्रोचा उपयोग आता शस्त्रक्रिया केल्यानंतर जखम शिवण्याऐवजी वेलक्रोचा जोड देण्यापर्यंत झालेली आहे.
अच्छा. पूर्वी टाके वगैरे घालायचे अजून का?
टाके घाला, आता तर टाके घालावं लागतं.
हां, आता नसतातच टाके अलीकडे.
त्यानंतर बायो ॲब्सॉर्बेबल टाके आले.
हं.
म्हणजे पूर्वी कसं होतं, टाके झाल्यानंतर तुम्हाला काही दिवसांनी बोलवायचे, म्हणजे टाके काढायचे.
काढायचे.
आता काढायला लागत नाहीत, ते डिवॉल्व होतं आतल्यात.
आता डिझॉल्व्ह होतात ते, डिझॉल्व्ह होतात. बरोबर.
त्याच्याही पुढे जाऊन आता मग त्यानंतर त्यांनी हे सुरू केलं, पक्कड लावून असे करावयाचे, ते स्टेपल, तेही आता कित्येक ठिकाणी ते व्हेल्क्रोसारखं जोड वापरतात.
हं. स्टेपलिंग. बरोबर. हं.
म्हणजे म्हणतो निसर्गामध्ये इतकी विविधता आहे. निसर्ग हा मोठा वैज्ञानिक आहे हो. त्यांनी अशा कित्येक प्रणाली, कित्येक सूत्र अंमलात आणलेली आहेत. आपण जर जागरूकपणे त्याच्याकडे पाहिलं तर त्याच्यापासून बोध घेऊन आपण अनेक तंत्र, अनेक तंत्रज्ञान, आपल्या उपयोगाचे पदार्थ निर्माण करू शकतो.
गोष्ट
आणि म्हणून बायोमिमिक्री हा जो शब्द आहे तो एका अर्थी आपण फार मर्यादित स्वरूपात वापरतो,
तो तसा नाही आहे.
तसं नाही आहे. म्हणजे केवळ जीवसृष्टीमधल्याच तत्वांपासून आपण उपयोगाच्या वस्तू तयार केलेल्या नाही आहेत.
हं.
अग्नीचं उदाहरण घेतलं मी आता, ते त्याचा काही जीवसृष्टीचा प्रश्न नाही तिथे, पण अशा अनेक तत्वांपासून हे करून आपण अशी
हो. बरोबर. हं. आता शेवटचा एक प्रश्न तुम्हाला मी विचारतोय की आता अशा बातम्या येत आहेत की फ्रान्सनी, चायनानी कृत्रिम सूर्य तयार केला आहे आणि आपणही आता आदित्य हा एक प्रयोग करतोय, तर ही सुद्धा एक प्रकारची सूर्याचीच नक्कल आहे असं म्हणायचं का?
हे हो हो निश्चितपणे निश्चितपणे. कारण आज आपल्याला वीज हवी आहे, विजेची मागणी वाढते आहे, त्यासाठी ती तयार करण्यासाठी आपण आज जे इंधनं वापरतो, जीवाश्म इंधनं म्हणतात त्याला, तेल आहे, कोळसा आहे वगैरे, त्यापासून प्रदूषण तयार होतं फॉसिल.
हो, बरोबर. हो. फॉसिल्सपासनं.
तर त्याच्याऐवजी मग जलविद्युत, पवनविद्युत, सौरविद्युत हे आहेत, त्या मर्यादा आहेत.
हं.
पण या आपल्याला सर्वात जास्त ऊर्जा मिळते, किंबहुना आपलं जीवन या पृथ्वीवर जे फोफावलेलं आहे त्याला कारण असलेली सूर्यापासून मिळणारी ऊर्जा.
हो.
तर सूर्यामध्ये ही ऊर्जा कशी निर्माण होते, तर त्यामध्ये अणुमिलन होत असतं.
अच्छा.
आपल्याकडे सध्या जे न्यूक्लिअर पॉवर्स आहेत, अण्विक वीज जी, अणुवीज जी आहे ती विभाजनामुळे तयार होते.
हं. हो, विघटनामुळं.
युरेनियमच्या किंवा प्लुटोनियमच्या अणूंच्या विभाजनामुळे होते. इथे हायड्रोजन किंवा हिलियम सर्वात हलक्या मूलद्रव्यांच्या मिलनापासून तयार होणारी वीज सूर्यामध्ये होते, त्याला फ्युजन रिॲक्शन म्हणतात. तर असे फ्युजन रिॲक्टर तयार करणं ही कल्पना आहे आणि त्याच्यासाठी फार जोमदार प्रयत्न चाललेले आहेत. आज मितीला जपान आणि चीनमध्ये काही प्रमाणात असे रिॲक्टर्स तयार झालेले आहेत, पण ते काही काळांपुरतंच वीज निर्माण होऊ शकतात. आपल्याला बराच काळ सातत्यानं निर्माण करणारे रिॲक्टर तयार करायला हवेत. त्या दृष्टीनं फ्रान्समध्ये एक ITER, international thermonuclear experimental reactor, energy reactor असा एक प्रकल्प राबवला जातोय.
okay.
अनेक देशांचा त्यामध्ये सहभाग आहे, आपलाही सहभाग आहे भारताचा.
हो.
आणि त्यासाठी त्या तपशिलात मी जात नाही, तांत्रिक तपशील आहे फार, पण त्यासाठी फार ताकदवान उच्च प्रतीची चुंबकच लागतात तुम्हाला, मॅग्नेट्स लागतात. ती मॅग्नेट्स आपण पुरवतो. आणि अशा प्रकारचा कृत्रिम सूर्य तयार करण्याची एक संकल्पना, एक प्रकल्प अहमदाबादला institute of physical research IPLमध्ये गेली कित्येक वर्ष चालवला जातोय. त्याचं नाव दिलं गेलेलं आहे आदित्य.
हो.
तर तोही अशाच प्रकारचा प्रकल्प आहे. म्हणजे हे एक प्रकारचं मी म्हणतो भविष्यातलं निसर्गाची नक्कल केल्याचं उदाहरण आहे. बायोमिमिक्रीचं हे 21व्या किंवा 22व्या शतकातलं उदाहरण आहे. 21व्या शतकातच ते पूर्णत्वाला होईल अशी आशा आपण करूया.
हो. तर मंडळी, माणूस हा निसर्गापासून नेहमी काही ना काही शिकत आलेला आहे. निसर्ग हा माणसाचा गुरु आहे आणि त्यापासून प्रेरणा घेऊन माणसानं विविध प्रकारची यंत्र तयार केली, तंत्र अंमलात आणली आणि आपलं जीवन सुखकर केलं. या सगळ्याच्या पाठीमागं बायोमिमिक्री म्हणजे निसर्गाची नक्कल हे याच्या पाठीमागलं रहस्य आहे. सर, आज तुम्ही आमच्या कार्यक्रमात आला आणि बायोमिमिक्रीसारख्या अत्यंत कठीण, समजायला अतिशय सोप्या शब्दामध्ये तुम्ही आम्हाला समजून सांगितलं, याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. तर मंडळी, पुन्हा भेटूया विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.